सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
ट्रॅक्टरच्या धडकेत ऊस वाहतूक ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, आष्टा तासगाव मार्गावरील घटना, सुदैवाने जीवितहानी टळली. आष्टा तासगाव मार्गावर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर व ट्रॉलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने ट्रॅक्टर चालक बचावला आहे. सदरची घटना शनिवारी दिनांक बावीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भिलवडी आष्टा मार्गावर तासगावहून कुंभोज येथील शरद सहकारी साखर कारखान्याकडे उसाने भरलेला ट्रॅक्टर एम एच एकोणीस बी सी तीस शहाण्णव चालला होता. याचवेळी आष्ट्याहून भिलवडीकडे निघालेला विना नंबर प्लेटचा ऊस वाहतूक करणारा रिकामा ट्रॅक्टर ऊस भरण्यासाठी भरधाव वेगाने निघाला होता. दोन्ही ट्रॅक्टर अंकलखोप येथील विकास सोसायटीच्या पेट्रोल पंपासमोर आले असता विना नंबरच्या ट्रॅक्टरने एकदम बाजू सोडत उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला बाजूने धडक दिली. भरधाव असलेल्या ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरने ऊस भरून चाललेल्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्याने ऊस भरलेला ट्रॅक्टर व ट्रेलर क्षणार्धात पलटी झाला. ट्रेलरमधील ऊस जमिनीवरती पडला तर काही ऊस ट्रॅक्टरच्या हुड्यावरती पडला. यामध्ये ट्रॅक्टर व ट्रॉलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ट्रॅक्टर चालक मात्र सुदैवाने बचावला. तसेच भिलवडी आष्टा या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. हा अपघात घडला त्यावेळी या मार्गावर इतर वाहने कमी असल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र सकाळच्या सत्रात कामावर जाणाऱ्या लोकांची गर्दी पंपावर जास्त होती. नंबर प्लेट नसलेल्या ट्रॅक्टरचा चालक अपघात होताच फरार झाला. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी रस्त्यावरून होणारी वाहतूक विस्कळीत झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहने थांबून होती. उशिरापर्यंत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल नव्हती.